नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? मी सोनाली माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्याबरोबर एक वेगळी रेसिपी शेअर करणार आहे. हरभरा डाळ घालून इथे मी कांद्याची पात बनवलेली आहे. जरा वेगळी रेसिपी आहे, खूप सुंदर अशी लागते ही कांद्याची पात. तुम्ही एकदा नक्की करून बघा. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं कांद्याची पात मी बारीक चिरून आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. छोटी वाटी इथं अर्धी वाटी मी इथं हरभरा डाळ अर्धा तास अगोदर भिजत घातलेली आहे पाण्यामध्ये. आता इथं कढईमध्ये मी 2 पळी तेल घालते. आता इथं पहिल्यांदा मी अर्धा चमचा मोहरी घालणार आहे. मोहरी तडतडल्यानंतर आता इथं मी अर्धा चमचा जिरे घालणार आहे. त्याचबरोबर इथं मी 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या टेचून घातलेल्या आहेत तेलामध्ये. लसूण हा आपल्याला तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला लसूण चांगला तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर आता इथं मी अर्धा चमचा हळद घालणार आहे. व्यवस्थित हे मी मिक्स करून घेणार आहे. आता याच्यानंतर इथं मी कांदा लसूण मसाला घालणार आहे. इथं मी 2 चमचा कांदा लसूण मसाला घालते. तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे आपल्याला सगळं एकत्रित व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यानंतर जी मी कांद्याची पात स्वच्छ धुतलेली होती ती आता याच्यामध्ये मी घालणार आहे. तर ही व्यवस्थित भाजी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. ही कांद्याची पात जी आहे ती आपण सगळी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता याच्यानंतर मी चवीनुसार इथं मीठ घालणार आहे. तर पुन्हा एकदा हे मीठ घातल्यामुळं आपण व्यवस्थित ही भाजी मिक्स करून घेणार आहोत. आता याच्यानंतर जी मी हरभऱ्याची डाळ अर्धा तास अगोदर भिजत घातली होती पाण्यामध्ये ती याच्यामध्ये मी घालणार आहे.
अर्धा तास तरी हरभरा डाळ आपण इथं भिजत घालायला पाहिजे, त्याच्यामुळे मी अर्धा तास अगोदर हरभरा डाळ भिजत घातली होती पाण्यामध्ये. आता ही हरभरा डाळ आणि आपल्याला ही कांद्याची पात जी आहे ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता याच्यानंतर मी कढईवर झाकण ठेवणार आहे मीडियम गॅसवर एक 5 मिनिटासाठी. आता मी झाकण काढून पुन्हा एकदा भाजी ही व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. याच्यामध्ये पाणी एक्स्ट्रा मी घातलेलं नाही अजिबात, नुसत्या वाफेवर आपल्याला शिजवायचे आहे. आता पुन्हा एकदा मी याच्यावर झाकण ठेवणार आहे. एक 7 ते 8 मिनिटांनी बारीक गॅसवर. बघू शकता इथं तुम्ही भाजीला आपल्या थोडंसं पाणी सुटलेलंच आहे. आता याच्यामध्ये मी शेंगदाणा कूट घालणार आहे. इथं मी 3 चमचा शेंगदाणा कूट घालते. शेंगदाणा कूट एकदम बारीक नाही वाटलेला पाहिजे, थोडासा मोठा असा शेंगदाणा कूट इथं मी घातलेला आहे. आता ही भाजी मी पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. शेंगदाण्याच्या कुटाने अजून छान लागते ही कांद्याची पात. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आपल्याला पुन्हा एकदा. आता याच्यावर मी पुन्हा एकदा झाकण ठेवणार आहे. एकदम कमी गॅसवर ठेवणार आहे मी 5 मिनटं. 5 मिनिटांनी बघा भाजी अशी ही आपली इथं तयार झालेली आहे. व्यवस्थित आपण मिक्स करणार आहोत. मस्त अशी ही बघा हरभरा डाळ घालून इथं मी कांद्याची पात बनवलेली आहे. खूप सुंदर लागते. आता इथं भाजी ही खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता एका प्लेटमध्ये मी ही सर्व करणार आहे. तुम्ही टिफिनसाठी बनवू शकता, पटकन होते, चपातीबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर पण खूप छान लागते. अशी ही हरभरा डाळ घालून कांद्याची पात खूप सुंदर लागते. तुम्ही एकदा नक्की करून बघा. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये सांगा आणि शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.